शेतामध्ये कपाशी लावलेली आहे, मका लावलेली आहे, तुरी लावलेली आहे. पाणी नसल्यामुळे सगळं पीक वाळतं आहे.
आणि पाऊस न पडल्यामुळे खूप आमचं नुकसान आहे. आता काय परमेश्वर करेल, सर्व परमेश्वराच्या हातात आहे.
शेतामध्ये कपाशी लावलेली आहे, मका लावलेली आहे, तुरी लावलेली आहे. पाणी नसल्यामुळे सगळं पीक वाळतं आहे. काय करावं काही समजत नाही. पाऊस पडून गेलं, पडून नाही राहिला, सगळे पिकं वाळून चालले. सारखं शेतात येऊन आम्ही शेताकडे बघत राहतो. कामं चालू आहे, करायचं काय काही समजत नाही. केव्हा पडेल हा पाऊस, वाट पाहतोय आम्ही. असं करून बीजही महाग, सगळं महाग, मजुरी महाग. करायचं काय? नंतर माल निघाल्यानंतर परत मालांना भाव नाही राहत. एवढे शेत्या पण करून सगळ्या आमच्या पेरण्या डबल झाल्या.
माझं नाव रवींद्र बाळासाहेब देशमुख. मी बऱ्याच वर्षापासून शेती करतोय, पण शेतीमध्ये जसं पाहा तसं परवडत नाही. हे बघा, माझी मक्का लावलेली मी मी दुबा पाणी पहिले लावणी केली, पाणीच पडला नाही, त्याच्यामुळे खूप पतली झाली ती. आणि डबल पेरणी केली, डबल पेरणी, आणि पाऊससुद्धा पडत नाही. पाऊस पाऊस खूप धोका देतोय. सुरुवातीला पडला मिरगामध्ये आणि सर्वांची पेरणी झाली. त्यानंतर आम्ही पावसाची वाट बघतोय, पण तरी पाऊस पडायला तयार नाही. शेतामध्ये मका लागवड केलेली आणि पाऊस न पडल्यामुळे खूप आमचं नुकसान आहे. आता काय परमेश्वर करेल, सर्व परमेश्वराच्या हातात आहे. आणि मका लागवड करून आमचा वीस ते पंचवीस दिवस झालेले. सुरुवातीला पाऊस पडला, त्याच्यानंतर पाऊस थोडासुद्धा पडलेला नाही आहे.